वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. राजा छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेला तालुका म्हणजे जुन्नर तालुका. आणि या जुन्नर तालुक्यामध्ये ज्याच्या आशीर्वादानं, कृपा आशीर्वादानं या जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन स्थळं निर्माण झाली ते गणरायाच्या कृपेनं आणि अशा त्या विघ्नहर्ताच्या कृपेनं या ठिकाणी आज मामाचे गाव या ठिकाणी शेरकर कुटुंबाने वसवलेली ही नगरी. या नगरीमध्ये येणाऱ्याला प्रत्येकाला कृषीचा आनंद, शुद्ध हवेचा आनंद, अधिक सर्व मनाला समाधान लागणारा असा आनंद या ठिकाणी आहे. या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये शाळेमध्ये कविता असायची, एक गाणं पण होऊन गेलं. झुक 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 आगीन गाडी, फुलांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. मामाच्या गावाला जायचं म्हणजे एक आनंदच असायचा आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये, अंतकरणामध्ये वसलेलं गाव जर असेल तर फक्त मामाचं गाव आहे. म्हणून या मामाच्या गावामध्ये शुद्ध हवेचं ठिकाण पाहण्यासाठी, गणरायाच्या दर्शनासाठी, राजा छत्रपती शिवरायांचा जन्म ठिकाण पाहण्यासाठी प्रत्येक पर्यटकाने या ठिकाणी यावं आणि आपल्या जीवनाचा आनंद सदा गगनात मावणार नाही असा आनंद घ्यावा, हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी. आदेश.